प्रिय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कथा ही फारच सुंदर आहे. आपण ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी ही विनंती. आपल्याही आयुष्यात अशी काही कथा घडली असेल तर त्याबद्दल कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा.
ती रात्र, ती मिठी. कधी कधी आयुष्यात एखादी रात्र आपल्या आयुष्याचा पूर्ण प्रवाह बदलून टाकते. माझ्यासाठी ती रात्र होती. ती आणि मी पूर्ण भिजलो होतो, पण शरीराच्या उष्णतेने. संध्याकाळची वेळ होती. मुंबईचं वातावरण दमट, पण तो पाऊस फारच प्रखर होता. मी ऑफिसहून परत येत होतो आणि अचानक माझा फोन वाजला. हाय, मी आर्या बोलते. खूप पाऊस आहे रे आणि मी जवळच्याच कॅफेत अडकलीये. तुझ्या घराजवळ आहे. तिचा आवाज नेहमीसारखा हळवा, पण आज त्यात काहीसं ओलसर होतं, जसं तिच्या कपड्यांमध्ये भिजलेली ती. येच ना इथं. घरचं गेट उघडं आहे, मी आत आहेच, मी तिला सांगितलं. साधारण 5 मिनिटांनी दाराच्या बेलने मला भानावर आणलं. मी दरवाजा उघडला आणि काही क्षण माझं श्वासच थांबलं. ती माझ्यासमोर उभी होती, भिजलेली, अंगाला चिकटलेली काळसर टॉप आणि जीन्समधून तिचं रूप जणू ओसंडून वाहत होतं. ओले केस चेहऱ्यावर आले होते, डोळ्यात निखायासारखी आग होती. खूपच पावसात भिजले ग तू, मी हळूच तिच्या केसातून पाणी झटकत म्हणालो. हो रे, पण तू पाहिलंस आणि सगळा थकवा विसरला, ती म्हणाली. मी तिला आत बोलावलं. ती थोडीशी गारठलेली होती. मी तिला माझा एक जाडसा हुडी दिला. तिने तिचा टॉप हलकेच काढून तो हुडी चढवला आणि त्या क्षणासाठी तिचं सगळं शरीर माझ्या समोर दिव्यासारखं उजळून आलं. तिची मान, तिचं गळा, तिचे मऊ हात. मी थांबू शकत नव्हतो. ती हसली, पण तिच्या नजरेतली ती आमंत्रण देणारी नजर, ती काही वेगळीच होती आज. कधीपासून वाट पाहते तुझ्या मिठीची. ती हळूच माझ्या जवळ आली आणि माझ्या छातीत डोकं टेकवलं. मी हलकेच तिच्या पाठीवर हात ठेवला. माझ्या मिठीत विसाव. पूर्णपणे. मी कुजबुजलो. ती माझ्यावर हलकीशी टेकली आणि मी तिच्या केसांमधून हात फिरवत तिला माझ्या कुशीत घेतलं. आमचं श्वास वेगवान झालं होतं.
हळूहळू तिचे ओठ माझ्या गळ्याजवळ आले आणि मी त्या क्षणी समजलो, ही रात्र काही साधी नसणार. मी आता थांबणार नाही. ती हळूच माझ्या कानात कुजबुजली. मी तिच्या नजरेत बघितलं, ती पूर्णतः माझ्यासाठी तयार होती. मी तिच्या ओठांवर ओठ टेकवले. सौम्य पण खोल स्पर्श. एक वेगळीच ऊब होती त्या चुंबनात. ते चुंबन हळूहळू अधिक तीव्र होत गेलं. तिच्या अंगाला माझ्या छातीत आवळताना मी तिच्या प्रत्येक श्वासाचा स्पर्श माझ्या शरीरावर जाणवत होता. तिचे ओठ, तिची मान, तिचा सुगंध, सगळं एकत्रित झालं होतं, फक्त मी आणि ती. तू माझा आहेस ना? ती विचारत होती. पूर्णपणे. तुझा. फक्त तुझा, मी उत्तर दिलं. मी तिला हलकेच उचललं आणि बेडरूममध्ये नेलं. तिचं शरीर हलकेच थरथरत होतं, पण तिच्या स्पर्शात घाबरटपणा नव्हता, होती ती पूर्ण समर्पणाची जाणीव. हळूहळू आमचं शरीर एकमेकांमध्ये गुंतत गेलं. कधी तिच्या ओठांचा स्पर्श, तर कधी तिच्या कंबरेचा वळण. ती मला तिच्या प्रत्येक हालचालीने वेड करत होती. ती म्हणाली, आजची रात्र थांबवू नकोस. मला तुझ्याशी पूर्ण विरघळायचं आहे. आणि मग आम्ही एकमेकांमध्ये हरवून गेलो. शरीराचा प्रत्येक भाग, प्रत्येक स्पर्श, प्रत्येक श्वास तेवढंच असं जाणवत होतं की ही रात्र कधीच संपू नये. सकाळ झाली. तिचं डोकं माझ्या छातीवर होतं. झालं का रे प्रेम? ती डोळे मिटून हसत म्हणाली. मी तिच्या केसांमधून हात फिरवत म्हणालो, प्रेम तर आधीच झालं होतं. आज फक्त शरीर बोललं.